माहीमची खाडी, मिठी नदी आणि दहिसरच्या गणपत पाटील नगर परिसरात कचरा आणि बांधकामाचा मलबा टाकण्याच्या समस्येनं पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. विधान परिषदेत यावर गंभीर चर्चा झाली. ही समस्या कशी सोडवणार आणि कचरा मलबा टाकणाऱ्यांवर सरकार कोणतीही कारवाई करणार, पाहूयात याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. मुंबईतील मिठी नदी आणि दहिसरमधील गणपत पाटील नगर परिसरात बांधकामाचा मलबा आणि कचरा टाकण्याच्या घटना गेल्या काही काळापासून वाढत आहेत. त्यामुळे खारफुटीचं नुकसान होतंय, पर्यावरण आणि स्थानिकांना त्रास होतोय. इतकंच नव्हे तर रहिवाशांच्या आरोग्याचा प्रश्नही निर्माण झाला आहे. या गंभीर समस्येकडे भाजपचे आमदार प्रवीण दरेकर आणि शिवसेना नेत्या मनीषा कायंदे यांनी विधान परिषदेत लक्ष वेधलं. खाड्यांलगतच्या वस्त्यांचा विस्तार आणि मलबा टाकण्याच्या घटनांवर त्यांनी बोट ठेवलं आहे. त्यावर खाड्यालगतच्या सर्व भागांची पाहणी सुरू असल्याचं उत्तर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलं. मलबा आणि कचरा टाकणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी टास्क फोर्सची स्थापना करण्यात येणार आहे. या दोन हजार अकरापर्यंतच्या आणि पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत बांधलेल्या घरांना हात लावला जाणार नाही, मात्र बाकी सर्व बांधकामं हटवले जातील अशी माहिती बावनकुळे यांनी दिली. यापूर्वी महसूल आणि पोलीस स्वतंत्रपणे कारवाई करत होते, मात्र आता हे दोन्ही विभाग एकत्रितपणे कडक कारवाई करतील. इतकंच नव्हे तर दंडही आकारला जाईल आणि गुन्हा दाखल करण्यात येईल असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. उल्हास आणि वालधुनी नद्यांमध्ये बेकायदा मलबा टाकण्याच्या घटना समोर आल्या आहेत, तर कचरा टाकणाऱ्यांवर दहा कोटी रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. मिठी नदी आणि गणपत पाटील नगरातील प्रश्न सोडवण्यासाठी नवीन धोरण आखण्यात आलंय. पर्यावरणाचा ऱ्हास करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशाराही देण्यात आलाय. मुंबईच्या या पर्यावरणीय समस्येवर वेळीच उपाय शोधणं गरजेचं आहे. सरकारच्या या निर्णयामुळे आणि कडक कारवाईच्या इशाऱ्यांमुळे खारफुटी आणि नद्यांचे संरक्षण होईल अशी आशा वाटते. तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.